Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सखाराम पोईकर. जागना तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार माननीय प्राध्यापक विष्णू जाधव यांची मुलाखत घेत आहोत. सर, आपला अल्पसा परिचय द्या.
मी प्राध्यापक विष्णू जाधव, गेवराई येथे राहतो. माझं शिक्षण MCom B.Ed आहे. मी भटक्या विमुक्त जमाती संघटनेचा महाराष्ट्राचा सरचिटणीस 1995पासून म्हणून काम करतो आहे. 1995पासून आणि युवक क्रांती दलामध्ये माझा जडणघडण झालेली आहे. आज रोजी मी याच्या भटक्या विमुक्त जमाती संघटनेचा महाराष्ट्र सरचिटणीस आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. जातीनं कैकाडी आहे.
आपली उमेदवारी देण्यामागचा उद्देश काय?
माझी उमेदवारी देण्याच्या पाठीमागं <clears throat> बाळासाहेबांचा उद्देश की वंचित बहुजन आघाडीची निर्मिती बाळासाहेबांना जी केली, त्या वंचित बहुजन आघाडीच्या निर्मितीच्या पाठीमागेच त्यांचा असा हेतू होता की या देशामध्ये 70 वर्षामध्ये ज्या समूहाला, ज्या समाजाला कुठलंच असं राजकीय प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आणि राजकीय प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आणि वंचिताला न्याय मिळाला पाहिजे, वंचित समूह किंवा वंचित जातीतले लोक सत्तेत गेले पाहिजे. भारतीय संविधानानं जे काही अधिकार, न्याय आणि हक्काचे अधिकार जे दिलेत, त्या न्याय आणि हक्काचा जो अधिकार आहे तो अधिकार वंचित जे काही गरीब समाज आहे, भटकेमुक्त असू दे, आदिवासी असू दे, आणि असा जो काही समाज आहे, या समाजाला कसल्याच प्रकारच्या निवडणुकीच्या माध्यमातून संसदीय राजकारण करता आलेलं नाही. आणि म्हणून बाळासाहेबांना, बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही राज्यघटना आहे ती राज्यघटना प्रत्यक्षात अंमलात आणण्याचं स्वप्न बाळासाहेब आंबेडकर बघतायत आणि गरीबातल्या गरीब समाजातल्या व्यक्तीला उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी ते व्यक्तिशः प्रयत्न करतायत.
आपल्या उमेदवारीची सध्या महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे, याबद्दल आपले मत काय?
हां, तर उमेदवारीची चर्चा असण्याचं एकमेव कारण काय माहिती आहे का, की मी जातीनं कैकाडी आहे. ही जात जी आहे ही जात एकदम मायक्रो, म्हणजे इतकी लहान जात आहे, इतका समाज हा लहान आहे की ह्या समाज म्हणजे आजही तो हा समाज पूर्णपणे गावकुसाच्या बाहेर राहतो, म्हणजे तो गावामध्ये राहतच नाही, गावकुसाच्या बाहेर राहणारा हा समाज आहे. काही समजा टक्का 2% लोक गावामध्ये आले असतील जे की नोकरदार, पण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये गावकोसाच्या बाहेर राहणारा हा समाज आहे. आणि या समाजानं एक तर गावच नाही आणि गावच नाही तर निवडणुकीचा विषय करण्याचा काही विषय, तर अशापैकी कैकाडी समाजाच्या व्यक्तीला बाळासाहेब उमेदवारी देतात, ज्यांच्याकडे पैसा नाही, ज्यांच्याकडे साधनं नाहीत, ज्यांची जात लहान आहे आणि असं सगळं माहिती असून देखील बाळासाहेब त्यांना उमेदवारी देतात आणि उमेदवारी देऊन निवडून आणण्यासाठी ते व्यक्तिशः बाळासाहेबच नव्हे तर इथला सगळा बहुजन समाज माझ्यासाठी म्हणजे इतका म्हणजे प्रचार करतायत. आणि माझी जी काही उमेदवारी आहे बीड जिल्ह्यातल्या बहुजन समाज, दलित समाज, ओबीसी समाज, भटके मुक्त या सगळ्यांना ती स्वतःच्या हातावर घेतली. स्वतः आम्ही उमेदवार आहेत अशा पद्धतीने ते प्रचार करतायत. आणि त्यामुळं की ह्या असं कसा चमत्कार होऊ शकतो, असा कसा चमत्कार होऊ शकतो की एक उमेदवार ज्याच्याकडे काहीच नाही, जातीचाही त्याला आधार नाही आणि कशाचा आधार नाही, आणि बाळासाहेबांनी एकदम त्यांना उमेदवारी दिली तर ती एक आश्चर्याचा धक्का आहे. इथल्या व्यवस्थेला फार मोठा धक्का बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून दिला आणि म्हणून त्याची महाराष्ट्राभर चर्चा होते, नव्हे तर देशभर चर्चा होते. हां
सर, आपल्यासमोर सध्या बीड लोकसभेमधून दोन उमेदवार तगडे उभे आहेत, प्रीतमताई मुंडे आणि बजरंग सोनवणे.
हां.
याबद्दल आपलं मत काय?
आता कसं आहे माहिती आहे का, प्रीतमताई मुंडेच्या बाबतीत मला जर बोलायचं झालं तर ह्या डॉक्टर आहेत पेशानं. 5 वर्षामध्ये त्यांनी काय काम केलं काय नाही, मी आता इथला तसा मी जरी जातीने कैकाडी असलो पण मी अभ्यासू आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये माझा अभ्यास आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे, सामाजिक क्षेत्रात मी काम करतो आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मला काय असं कन्स्ट्रक्टिव्ह वर्क किंवा कुठंतरी एखादा काही मोठा प्रोजेक्ट किंवा मोठा जिल्ह्याच्या विकासासाठी काही प्रकल्प आणला आहे असं मला तरी काही वाटत नाही. 25 कोटी रुपयाचं जे काही बजेट असेल त्यातले फक्त 7च कोटी रुपये त्यांनी खर्च केलेले आणि त्यामुळं लोकांमध्ये एक प्रकारची नाराजी आहे, अँटी इन्कम्बन्सी जे आपण म्हणतो, नाराजी लोकांमध्ये आहे. दुसरं असं आहे की आज लोकांना घराणेशाही मोडून काढायची आणि सातत्यानं बाप मुलगा नातवंड ही प्रक्रिया जी आहे ती आता इथल्या व्यवस्थेला, इथल्या जनतेला ती मोडीत काढायची आहे. त्यामुळे प्रीतमताई मुंडेच्या विरोधामध्ये मी उभा आहे, त्यामुळे मला एवढं काही घाबरण्याचं कारण वाटत नाही, कारण विकासात्मक जे काही प्रकल्प आहे त्यांनी जे आणायला पाहिजे ते आणलेले नाहीत. आणि दुसरं असं आहे की घराणेशाहीला मोडीत काढण्याचा संकल्प इथल्या जनतेने केलेला आहे. दुसरं असं आहे की राष्ट्रवादीचे जे काही उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, आता हे तसेच जिल्हा परिषदेमध्ये त्या स्वतः सदस्य आहेत, त्यांच्या घरचे सदस्य आहेत आणि प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे काही अंतर्गत जे बंडाळी आहे की इथं बरेचसे तिकीट मागण्यासाठी इच्छुक होते आणि त्यामुळं ते सगळ्यांना डावलून एक नवख्या की लोकसभेमध्ये नौखा असा उमेदवार असं आपण म्हणू त्यांना, आणि ते माझ्या पुढं आज उभे आहेत. तसं पाहिलं तर चळवळीच्या माध्यमातून जर मी असा विचार केला तर चळवळीचं जे काही नॉलेज आहे किंवा ज्ञान आहे सामाजिक जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची मला जेवढी जाण आहे तेवढी मला असं वाटत नाही की त्या दोन उमेदवाराला असेल असं मला काही वाटत नाही. कारण मी पहिलाच गरिबीतला आहे, गरिबी समाजामधला आहे असून मी गरिबासाठी झगडलेलो आहे. आज नाही म्हटलं तरी मी आज 95पासून बीड जिल्ह्यामध्ये काम करतो आहे. भटक्या विमुक्त जमाती संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रश्नावर मी लढाया दिलेल्या आहेत, मोर्चे आहेत, संप आहेत, आंदोलन आहेत, अशा अनेक प्रश्नावर, गायरानाच्या प्रश्नावर देखील आम्ही म्हणजे बऱ्याच प्रमाणात म्हणजे लढा दिलेला आहे. तर ह्या सामाजिक चळवळीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ते दोन्ही उमेदवार मला म्हणजे मी त्याला माझ्या बाबतीत म्हणजे मी गृहीत धरत नाही, कारण समाजानं माझी उमेदवारी आता काय केली की हातात घेतलेली आहे. बहुजन समाज आज माझ्याबरोबर आहे, भटक्या विमुक्त समाज बरोबर आहे, OBC माझ्याबरोबर आहे, बौद्ध समाज माझ्याबरोबर आहे, प्रामुख्याने मुस्लिम समाज आज माझ्याबरोबर आहे, धनगर समाज आज माझ्याबरोबर आहे, बंजारा समाज आज माझ्याबरोबर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर हा समाज माझ्याबरोबर म्हणजे माझ्यासाठी ते स्वतःच्या पैशानं स्वतःची यंत्रणा राबवून ते माझ्यासाठी काम करतायत. त्यामुळं ह्या समोरले किती जरी बलाढ्य उमेदवार असले, किती जरी मोठे प्रस्थापित असले, जातीने मोठे आहेत, पैशाने मोठे आहेत, पण त्याचा विचार किंवा त्याच्याविषयी मला काही एवढं असं गांभीर्य काही वाटत नाही.
सर, भाजप सरकारने 2014मध्ये बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे आणतो असं आश्वासन दिलं होतं, त्याबद्दल आपलं मत काय?
आता मला सांगा, 2014ला आश्वासन दिलं होतं, त्याच्या अगोदर अनेक आश्वासनं त्यांनी दिले. 2014ला आश्वासन दिलं आणि 25-30 किलोमीटरपर्यंत पण रेल्वे अजून नगरपासून आलेली नाही. हे तुम्हाला माहिती आहे, सगळ्या बीड जिल्ह्याला माहिती आहे. म्हणजे मला तर असं वाटत होतं की या 5 वर्षामध्ये बीडमध्ये रेल्वे पळायला पाहिजे होती, आपल्याला सगळ्यांना मुंबईला रेल्वेनं प्रवास करता यायला पाहिजे होता. परंतु ह्या राजकीय पुढाऱ्यांची बरं का जनतेचे काही कामं करावा ही त्यांची मनापासून इच्छा नसतेच. जनता सतत आडली पाहिजे, जनता सतत नडली पाहिजे, ते आपल्या दारातच आले पाहिजे. मग विकासात्मक प्रकल्प जर राबवायचा असले तर 5 वर्षात रेल्वे पूर्ण केली असेल पुन्हा आम्हाला कोण विचारणार? पुढच्या 5 वर्षात देखील ते आमच्याकडेच आले पाहिजे, आमच्या रेल्वेचं काय झालं, आमच्या रेल्वेचं काय झालं. म्हणजे हा एक त्यांच्या निवडणुकीसाठी असणारा स्टंट आहे. आणि मनावर जर घेतलं असतं तर 5 वर्षामध्ये रेल्वे पूर्ण व्हायला काही अडचण नव्हती, ती झालेली नाही. 20-25 किलोमीटर पण रेल्वे धावली नाही. त्यामुळं पुन्हा देखील या जिल्ह्याला पुन्हा संघर्षच करावा लागेल. आणि मी असं म्हणतो की माझ्या उमेदवारीच्या बाबतीत समजा मी निवडून येईल, निवडून येणारच आहे, तर मी प्रामाणिकपणे जिल्ह्याच्या विकासासाठी, रेल्वेच्या प्रश्नासाठी सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी साहेबांच्या नेतृत्वाखाली पार्लमेंटमध्ये काम करून कसा लवकरात लवकर हा प्रश्न धसास नेता येईल हे मात्र मी प्राधान्यानं करीन आणि ते केल्याशिवाय मला चैन पडणार नाही. ऊस तोडायला जाणारा जो मजूर वगैरे आहे, मजूर वर्ग जो आहे तो कारखान्याला जाणार नाही, त्यासाठी हे करणं गरजेचं आहे, कारण पाण्याची सुविधा करणं आवश्यक आहे. दुसरं असं मी सांगतो की इथं MIDC जे आहे औद्योगिकरण नाही, म्हणजे औद्योगिकरण का नाही, MIDC मोठ्या का नाही, त्याचं कारण इथं रेल्वे नाही. तर पहिल्यांदा प्राधान्यक्रमाने मी रेल्वे आणण्याचा प्रयत्न करेन. रेल्वे आली तिथं उद्योगधंदे येतील, उद्योगधंदे आले तिथल्या मजुराला काम मिळेल, शेतमजुराला काम मिळेल, बेरोजगारांना काम मिळेल, जेणेकरून लोकांची उन्नती होईल, आर्थिक उन्नती होईल, जगतील. शैक्षणिक सुविधाच्या बाबतीत जर बोललो तर बीड जिल्ह्यामध्ये आजही आपण जर विचार केला तर फक्त एक मेडिकल कॉलेज म्हणजे सरकारी दवाखाना आहे, म्हणजे त्याला म्हणजे MBBS एकच कॉलेज शासकीय, ते म्हणजे आंबेजोगाईला. तिथे देखील मोठ्या प्रमाणात त्रुटी, 75 लोकांच्या डॉक्टर लोकांचा स्टाफ आहे, तिथे 20 डॉक्टर फक्त काम करतात. मग 20 डॉक्टर काम करतात तेही तुम्हाला सांगतो, इकडे प्राध्यापक म्हणून काम करतात आणि ते शिकवत शिकवत पुन्हा इकडे येऊन ते खुर्चीवर बसून म्हणजे मजुरांना सॉरी त्यांना रोग्यांना ट्रीटमेंट देतात. म्हणजे तिथं जो दवाखाना आहे त्या दवाखान्यामध्ये स्टाफची कमतरता आहे, 25% स्टाफ देखील तिथं उपलब्ध नाही. म्हणजे पहिल्यांदा तिथं स्टाफची तर भरती करूच करू, त्यानंतर दुसरं एखादं मोठं हॉस्पिटल कसं उभारता येईल, गव्हर्नमेंटचं MBBS college कसं आणता येईल तेही आपण त्याचा विचार करू. इंजिनिअरिंगचे चांगले कॉलेजेस आणू, जेणेकरून इथल्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे शैक्षणिक, जलसिंचन, त्यानंतर रेल्वे, ऊसतोड कामगाराचा प्रश्न मिटवण्यासाठी इथं जलसिंचनाच्या सोयी आवश्यक आहेत, जेणेकरून बाहेरल्या देशामध्ये या जिल्ह्यातला ऊस तोडण्यासाठी मजूर जाणार नाही. अशा पद्धतीचा माझा वैयक्तिक म्हणजे जिल्ह्याच्या संदर्भात माझा असणारा जाहीरनामा आहे. या मुद्द्यावर, हे मुद्दे मी फोकसमध्ये आणून या मुद्द्यावर मी जास्तीत जास्त काम करेन.
धन्यवाद सर, तुम्ही आलात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये वेळात वेळ काढून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.